बंकर्स वगैरे जे आहेत ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही? I hope सगळे तुम्ही मजेत आणि आनंदातच असाल. तर मित्रांनो, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे सकाळी सहा वाजता आणि त्यामागे कारण देखील तसं सुंदर आहे. ज्या ठिकाणी मी आज व्हिजिट करतोय ती जागा तुम्ही खूप वेळा टी व्हीवरती बघितली असेल, स्पेशली न्यूज चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे महाराष्ट्राचे जे राजभवन आहे तिथे व्हिजिट करण्यासाठी आणि तिथला एक्सपिरियन्स माझा जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आजचा मी पूर्ण व्लॉग बनवतो आणि पूर्ण माहिती तुम्हाला या व्लॉगमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो, आता ती जी तिथे टूर अरेंज करण्यासाठी जी प्रोसेस असते पूर्ण, म्हणजे ती अप्लाय कसं करायची टूरसाठी, ती सगळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बाकीची जी माहिती ती तिथे गेल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो इथून आल्यानंतर फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे महाराष्ट्राचे राजभवन. मित्रांनो, आता फायनली आम्ही आतमध्ये आलो आहे आणि आतमध्ये आम्हाला ऑलरेडी लेट झालं आहे. सो जो गाईड करणारा असतो ते सगळे गेलेत पुढे आता. आणि एक माहिती समजली की इथे आतमध्ये तुम्हाला दिसतंय हे पोस्ट ऑफिस, हे जे आतमध्ये गेटच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथला पिनकोड वेगळा असतो आणि गेटच्या बाहेर एक गेल्यानंतर पिनकोड वेगळा आहे. सो आता पटापट जातो त्या गाईडला बघतो कुठे आणि त्याकडून जी माहिती भेटेल ती तुमच्यासोबत शेअर करतो. आणि हा जो पूर्ण परिसर आहे राजभवनाचा, हा सुमारे चव्वेचाळीस एकरमध्ये पसरलेला आहे, म्हणजे पूर्ण. आणि ह्या राजभवनच्या एकदम तिन्ही बाजूंनी समुद्र आहे, म्हणजे आपला जो अरबी समुद्र आहे तो तिन्ही बाजूने आहे. आणि मरीन ड्राईव्हवरती बसल्यानंतर जे आपल्याला समोर लाईट दिसते ती राजभवनचीच असते. सो आता लेट झालं त्यामुळे पटापट पुढे जातो आणि बघतो आपल्याला अजून काय काय बघायला भेटणार आहे. सो राजभवन हे प्रामुख्याने आपले महाराष्ट्राचे जे रा राज्यपाल आहेत म्हणजेच गव्हर्नर, त्यांचे निवासस्थान आणि त्यांचे जे कार्यालय असतं ते या ठिकाणी असतं. आणि इथे हेलिपॅड आहे, तिथे आता हेलिकॉप्टर नाही सध्या, पण त्याचा यूज राज्यपाल आणि त्यांच्यासोबत आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत ते यूज करू शकतात. बंकर्स वगैरे जे आहेत ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो आम्ही आज दोघं आलो, वैशू आणि मी. सो पुढे थोडंसं पुढे जाऊया. हां, सो आज आम्ही दोघं आलो आहे आणि लास्टला आमचा एक्सपिरियन्स आहे तो पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्हाला आतमध्ये येऊन कसं वाटलं आणि काय काय आम्हाला बघायला भेटलं ते सगळे या तुम्हाला व्हिडिओमधून बघायला भेटेल. देवीचे मंदिर आहे, तिथून पुढे आल्यानंतर हे बघा. आणि आता आपल्याला जायचं ह्या दिशेने आणि आता आपण चाललो आहे बंकरच्या दिशेने.
Marine Drive.
आणि हे समोर आहे मरीन ड्राईव्ह, हे तुम्हाला दिसते ना लाईन, ते आहे मरीन ड्राईव्हचे. सो आम्ही पण कधीतरी विचार केलेला की ह्याच्या समोर काय असेल, आतमध्ये काय काय बघायला भेटेल. ते आमचं स्वप्न तर आता पूर्ण होतं आहे आणि माहिती पण भेटते की इथे काय काय बघण्यासारखं आहे. सो चला आपण जाऊया आता बंकर बघण्यासाठी. मित्रांनो, हा बंकरचा स्टार्टिंग पॉईंट आहे. इथून आपली जी टूर असते बंकरची ती स्टार्ट होते आणि मी पण खूप एक्साइटेड आहे की आतमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहेत. सो चला आता आपण पटापट आतमध्ये जाऊया आणि बघू आपल्याला काय बघायला भेटेल आतमध्ये. सो फायनली आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे आणि बघा सुरुवातीला तिथे एक स्टॅच्यू आहे जो की बंदूक घेऊन आपलं स्वागत करतोय. तर बघू अजून काय काय बघायला भेटेल. सो आतमध्ये आल्यानंतर बघा हे मुंबईचे सगळे जुने फोटोज आपल्याला बघायला भेटतात. हे शिवाजी महाराज टर्मिनस, परत हे फ्लोरा फाउंटन सारखं दिसत आहे आणि रोड बघा ते जुन्या फोटोजमध्ये किती रिकामे आहेत. सो हे बघा इथे आपल्याला बघायला भेटते गेट ऑफ इंडिया, मस्त. आणि हे बघा हा एक चौक आहे. आता इथे आपल्याला बघायला भेटतंय आपले जो महाराष्ट्राचा पूर्ण जो इतिहास आहे आणि त्यांचे इम्पॉर्टंट ज्या डेट आहेत म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, त्या तारखांचे जे इम्पॉर्टन्स आहे त्या दिवशीची ती सगळी डिटेल इथे दिलेली आहे. सो ही बघा ही पूर्ण डिटेल आहे इथे. आणि बघू अजून आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. बघा Bombay state eighteen ninety seven to nineteen sixty. हे बघा परत एकदा इथे जुने फोटोज आहेत. हे बघा पूर्ण म्हणजे आपलं मरीन ड्राईव्ह आहे, परत एक काला घोडासारखं दिसत आहे. सो आता ही जी माहिती आहे ही इंग्लिशमध्ये आणि पुढे आपल्याला मराठीमध्ये देखील माहिती भेटणार आहे. हे बघा इथे पूर्ण मराठीमध्ये बॉम्बे राज्य एकोणीसशे साठ. एक माहिती बरी आहे की प्रत्येक ठिकाणी अशी बाजूला बोर्ड लावलेत की त्याच्यामुळे माहिती आपल्याला भेटते सगळी. आणि हा पूर्ण आपला मुंबईचा मॅप. सो आता पहिल्यांदा आपल्याला बघायला भेटते कार्टे स्टोअर. हे बघा हे अशा प्रकारचे इथे ठेवलेत आणि हे बंकर आधी आत्ता भेटलेत, म्हणजे जास्त वर्ष नाही झालेले. सो बघू आता इथे पुढे काय आपल्याला बघायला भेटतंय. कार्टे स्टोअर सगळे असेच आहेत. तुम्ही विचार करा की किती जुने असतील बंकर. सो इथे होतं शेवट. सो अशा प्रकारचे एक एक असे बंकर बनवून एक रूम बनवलेत आणि नशीब ते आपल्याला बघायला भेटतंय. हे बघा हे आता तुम्हाला दाखवलं ते कार्टे स्टोअर.
हे बघा, हे आपले मुंबईची पूर्ण स्टोरी आहे याच्यामध्ये. बेस्टची बस, लोकल, मेट्रो, मुंबईचा डबेवाला, गेट ऑफ इंडिया, कोळी समुदाय. हे इंडियाचा पहिला झेंडा आहे ना, वंदे मातरम. अशा
मित्रांनो, इथे आपल्याला सेल्युलर जेलचे जुने फोटोज पण बघायला भेटतात. हे बघा, हे सगळे जुने फोटो सेल्युलर जेलचे इथे सावरकरांना ठेवलं होतं.
तर अंदमानचा आहे. आता आपण जाणार आहे जेलमध्ये, म्हणजे हे इथे. सो हे कैद्यांसाठी असेल. हे बघा, एक साखळदंडे बोलतात, हे हातांसाठी, हे पायांसाठी. आणि हे जुन्या वेळी जी शिक्षा द्यायचे ना, सो हे त्याच्यासाठी असेल. आणि हे आता जेल या साईडला, पूर्ण या साईडला एक जेल असेल त्या काळी, आत्ता नाही. सेल्युलर जेल या अशा प्रकारचे हातातले साखळदंडे, हे पायातले, जे की आपल्याला तिथे बघायला भेटले. आणि हा सेल्युलर जेल. तर इथे इथे the glimpse into Savarkar's life.
चला ग्रुप जॉईन करा.
Finally आपल्याला दर्शन झालेलं आहे शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वराज्य मा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच. सो मित्रांनो, हे बघा, इथे आपल्याला लोकमान्य टिळकांचे देखील दर्शन झालेले आहे. आणि हे बघा, ही त्यांच्याबद्दलची पूर्ण माहिती जी की तुम्हाला माहितीच असेल सगळी. आणि इथे आपल्याला एक काहीतरी वेगळं बघायला भेटतं. इथे एक म्हणजे असे बनवलेले आहेत, तलवार आहेत, परत गन्स वगैरे आहेत, परत भाला आहे. पण हे एवढे म्हणजे वाटलं की थोडेसे तरी असले वाटेल, पण एकदम नकली होते.
ब्रिटिश सोल्जर,
पुढे बघा, ब्रिटिश सोल्जर आहे, तर म्हणजे ब्रिटिश सोल्जरचा युनिफॉर्म इथे लावला आहे. सो गाईज, इथे आता मावळ्यांचे स्टॅच्यू बनवलेत. मगाशी आपण शिवाजी महाराजांचे दर्शन झाले आपल्याला आणि त्यानंतर पुढे जाऊ. आणि सो तुम्ही जर प्लॅन करत असाल तर नक्की या इथे. आता इथे स्टेअर्स आहेत, तिथे बघू आपण वरती जाऊन की इथे काय आपल्याला वेगळं बघायला भेटतंय. गाईज, आता मी चाललोय वरती आणि वरती कदाचित तोफ आहे आणि तोफेसोबत आपले शिवरायांचे मावळे आहेत. बघा, हे बघा, इथे आता पहाट होत आली. आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी, तिथे बघू आपल्याला काय बघायला भेटेल.
अशा प्रकारचे जेल इथं खूप ठिकाणी बघायला भेटत आहेत.
आणि या रूममध्ये आपल्याला पूर्ण जे महाराष्ट्राचे जे गव्हर्नर आहेत, जे राज्यपाल होते, त्यांची जे पूर्ण हिस्ट्री बघायला भेटते की पहिल्यापासून कोण आहेत. हे बघा इथे. आणि आत्ताचे राज्यपाल आहेत श्री रमेश बैस, अठरा दोन दोन हजार तेवीसपासून, म्हणजे आत्ता रिसेंटली त्यांना एक वर्ष झालं आहे. आणि ही जे जे आत्तापर्यंत जे तुम्ही बघितले होते बंकरमधली पूर्ण स्टोरी, म्हणजे इथे काय होतं आणि आत्ता बंकर भेटलेत. पूर्ण महाराष्ट्राबद्दल आणि पूर्ण आपल्या देशाबद्दल जे स्वातंत्र्य सेनानी आहेत त्यांची पूर्ण आपल्याला माहिती भेटते. आणि हे बघा, हे अशा ठिकाणचं आहे पूर्ण जागा आणि असे बाजूला इथे असे छोटे छोटे असे पुतळे ठेवलेत, त्याच्यामुळे त्याची माहिती भेटते. सो आता आम्ही इथे आलो आहे, आता आपण जायचं आहे बाहेर सनराईज पॉईंटला.
सो मित्रांनो हे बघा आता थोड्याच वेळात इथे सनराईज पण होणार आहे आणि इथे मंदिरं पण आहेत. हे बघा हे सगळे. सो आपण आतमध्ये जाऊ आणि बघू आपल्याला कोणत्या कोणत्या देवी देवतांचे आतमध्ये दर्शन होणार आहे. सो चला.
सो बंकरमध्ये जे आपण गेलेलो तेव्हा जरा अंधार होता आणि बाहेर आल्यानंतर एकदम उजेड आहे. सो उजेडामध्ये सगळं बघायला भेटतंय. हे बघा, ही मगाशी आपण बघितलेली शंकर भगवानांची मूर्ती, पण ही अंधारामध्येच मस्त दिसत होती. सो सकाळ सकाळी सगळ्या देवी देवतांचे दर्शन पण झाले चांगल्या प्रकारे.
इथं काय नाही.
सो आता आपण चाललो या ठिकाणी. आता इथून आपल्याला पूर्ण मरीन ड्राईव्हचा व्ह्यू भेटणार आहे आणि बघू आपल्याला मस्त जरा दोन तीन फोटो पण निघतील चांगले.
सो मित्रांनो हे बघा इथं आपल्याला चंद्र देखील दिसतोय आणि आताच तुम्ही सूर्याचा देखील व्हिडिओ बघितला. आणि हे बघा हे शंकर भगवानांची मूर्ती आणि इथे सिक्युरिटी खूप कडक आहे, एकदम स्ट्रिक्ट असते सिक्युरिटी. आणि ह्या आपला इंडियाचा फ्लॅग. आता आपल्याला तिथे पण जायचं आहे थोड्याच वेळात. आणि हे जे दिसतंय ते आहे मरीन ड्राईव्ह.
तो खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, तुम्ही पण नक्की या. आणि ते राजभवन टूर आहे ही नक्की बघा. आणि पूर्ण दिवस तुमचा एकदम फ्रेश जातो, म्हणजे पहाटे एकदम तुमची चांगली जाते आणि देवी देवतांचं दर्शन होते, परत सनराईज भेटतोय अशा प्रकारे बघायला. हे बघा आता हे एवढे जण आहेत टूरमध्ये आणि इथं बॅक साईडला पण आहेत.
एवढे बघू आता आम्ही चाललोय नेक्स्ट पॉइंटला, पिकॉक वॉकिंग एरिया. सो मस्त आहे, माझा तर एक्सपिरियन्स मला खूप जागा आवडली. सो वैशू, तुला कुठला म्हणजे एक्सपिरियन्स कसा वाटला तुला आत्तापर्यंत जेवढे पॉईंट बघितले तेवढे,
एक्सपिरियन्स मस्त होता.
आणि पॉईंट कुठला आवडला आत्तापर्यंत जेवढे आपण बघितले, अजून बाकी आहेत, सगळ्यात जास्त पॉईंट कुठला आवडला?
माझा favourite sunrise point.
Okay, so आता आम्ही चाललो आहे नेक्स्ट पॉईंटला. इथून आम्ही सुरुवात केलेली, इथून खाली गेलेलो, पूर्ण राऊंड मारून आता आम्ही या साईडला आलो आहे.
सो मित्रांनो हे बघा इथे राज्यपालांचे सगळे निवासस्थान आहे आणि जे आपले महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांचे जे शपथविधी होतात ते बघा ते या ठिकाणी होतात. हे जे तुम्हाला समोर दिसते इथे सगळे शपथविधी संपन्न होतात. हा इथला परिसर आणि हे आपला इंडियाचा फ्लॅग, वंदे मातरम.
सो आता आपण चाललोय अटल उद्यानमध्ये आणि इथून पण मस्त एक व्ह्यू भेटतो आणि फोटो काढण्यासाठी खूप सारे पॉईंट आहेत इथे. हे बघा, एकदम हे बघितलं नुसतं तरी पण एकदम फ्रेश फील होतंय.
Wow.
आणि हे सचिवालय आहे गव्हर्नरचं. तर चला दोन तीन फोटो काढू आणि मग परत भेटतो. सो मित्रांनो, हे आता अटल उद्यानमधून हा व्ह्यू आहे आणि हे बघा, आणि इथे वाळकेश्वर, आता इथे एक मंदिर दिसतंय ते I think वाळकेश्वराचंच मंदिर आहे. ते लास्ट टाइम आपण व्हिडिओ बनवलेला, तो जर बघितला नसेल तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अटल उद्यानमधून हा पूर्ण व्ह्यू. आता पूर्ण पॉईंट बघून झालेले आहेत, आता शेवटचा एक बाकी आहे जे आपल्याला पूर्ण माहिती देणार आणि त्यानंतर राष्ट्रगीत होऊन ही आपल्या टूरचा शेवट होणार. आता हे बरोबर इथे इंडियन फ्लॅगच्या इथे आपल्याला जमा व्हायला सांगितलं आहे. सो तिथे काय सांगतायत ते तुमच्यासोबत शेअर करतो.
तर मित्रांनो हे आहेत श्री उमेश काशीकर, जे की ते पी आर ओ म्हणून काम करतात, म्हणजेच पब्लिक रिलेशन ऑफिसर. आणि यांनी आता यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे यांनी जी माहिती शेअर केली त्याच्यामुळे मी देखील ऐकून शॉक झालो की जे आपले शरीरांचे म्हणजे मुंबईमध्ये जी नावं आहेत ब्रिटिशकालीन नावं, ती का दिली, परत मुंबईचा जो इतिहास आहे, ब्रिटिश काळात ब्रे इंडियाचा इतिहास काय होता, ही सगळी माहिती एवढ्या सोप्या भाषेत त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली. एकदम म्हणजे हसत खेळत पूर्ण माहिती आमच्यासोबत त्यांनी शेअर केली. सो पक्ष्यांचा आवाज जास्त असल्यामुळे त्यांचा नीट ऑडिओ कॅप्चर नाही झाला, त्याच्यामुळे मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर करतो आहे.
सो मित्रांनो, फायनली आमची टूर संपली आणि खूप चांगल्या पद्धतीने माहिती भेटली आणि जे स्टार्टिंगपासून जे गव्हर्नर होते त्यांच्याबद्दल पण एक माहिती भेटली. आणि आज समजलं की जे आपल्या स्टेशनला परत कॉलेजला वगैरे जे नावं आहेत ते सगळे ब्रिटिशकालीन नावं आहेत, ते सगळी गव्हर्नरची नावं आहेत. म्हणजे एल्फिन्स्टन झालं, सँडहर्स्ट रोड झालं, Grand road, हे सगळे गव्हर्नरचे नावं आहेत.
Grant Road.
सो चांगल्या प्रकारे एक माहिती भेटली आणि इथेच आपल्या व्हिडिओचा शेवट होतो. जसं की तुम्ही बघितलं, शेवटी राष्ट्रगीताने ह्या टूरचा शेवट झाला. आणि हा जर व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सकाळी जिथून आपण एंट्री केलेली तो व्ह्यू म्हणजे हा होता. हे बघा, आता इथे एक हेलिपॅड आहे, तिथे हेलिकॉप्टर असतं, पण आता सध्या नाही, जे की फक्त महाराष्ट्राचे गव्हर्नर आणि सी एम तेच दोघं यूज करू शकतात. सो हा होता पूर्ण व्हिडिओ राजभवन टूरचा. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आपल्या आता नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. सो मित्रांनो, जर तुम्ही बाईक घेऊन तुमची पर्सनल गाडी जर घेऊन येत असाल तर इथे पार्किंगची देखील व्यवस्था आहे. राजभवनचा जो गेट आहे जिथून आपल्याला एंट्री भेटते त्याच्या बाजूलाच पार्किंगची एक मोठी जागा आहे. हे बघा, ही अशी पार्किंगची जागा आहे. जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत असाल तर नक्की आणि नक्की या जागेला व्हिजिट करा, कारण इथे खूप सारी माहिती आपल्याला भेटते.